विभागीय चौकशी, शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांमधील भीतीची कारणे आणि त्यावरील प्रभावी उपाय. 1. प्रस्तावना. शासकीय कामकाजात उत्तरदायित्व, अकाउंटेबिलिटी निश्चित करण्यासाठी विभागीय चौकशी, Departmental Enquiry ही एक आवश्यक प्रक्रिया आहे. मात्र अनेकदा ही चौकशी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये भीती व निराशेचं वातावरण निर्माण करते. यामुळे कर्मचाऱ्यांचं मनोधैर्य खच्ची होतं आणि प्रशासकीय कामकाजावर नकारात्मक परिणाम होतो. ही भीती का निर्माण होते याची कारणं समजून त्यावर प्रभावी उपाययोजना करणं सुशासनासाठी, गुड गव्हर्नन्स, अत्यंत महत्त्वाचं आहे. 2. भीतीची प्रमुख कारणे. कर्मचाऱ्यांमध्ये विभागीय चौकशीबद्दल भीती निर्माण होण्याची अनेक कारणं आहेत. चौकशी म्हणजे शिक्षा हा गैरसमज. चौकशी हा शब्द ऐकताच अनेकांना शिक्षा किंवा कारवाई याची भीती वाटते. यामुळे मनात असुरक्षितता येते आणि नोकरी धोक्यात येण्याची भीती सतावते. हेतू आणि कृती यातील फरक. अनेकदा चांगल्या हेतूने घेतलेले निर्णयही काही घटकांना मान्य नसतात, ज्यामुळे आकसापोटी तक्रारी केल्या जातात. चौकशीच्या प्रक्रियेतून जाताना होणारा मानसिक त्रास प्रचंड असतो. अनावधानाने होणाऱ्या चुका. काम करताना कळत नकळत होणाऱ्या प्रशासकीय, आर्थिक किंवा तांत्रिक चुकांना चौकशीत गंभीर गुन्हा मानलं जाईल की काय, अशी भीती कर्मचाऱ्याला वाटते. निलंबनाची भीती. विभागीय चौकशी सुरू झाल्यास निलंबन, सस्पेन्शन होईल ही भीती मोठी असते. निलंबनामुळे समाजात प्रतिमा मलिन होते आणि सामाजिक प्रतिष्ठा खालावते. पदोन्नतीवर होणारा गंभीर परिणाम. चौकशी प्रलंबित असल्यामुळे पात्र असूनही कर्मचाऱ्यांची पदोन्नती, प्रमोशन रोखली जाते. विभागीय पदोन्नती समिती आपले अभिप्राय सीलबंद पाकिटात ठेवते. चौकशी वर्षानुवर्षे पूर्ण न झाल्याने कर्मचाऱ्यांचं मोठं करिअर नुकसान होतं. सेवानिवृत्ती लाभांवर परिणाम. चौकशी पूर्ण होईपर्यंत सेवा उपदान, ग्रॅच्युइटी आणि अंतिम निवृत्तीवेतन, फायनल पेन्शन रोखून धरलं जातं. केवळ तात्पुरतं निवृत्तीवेतन मिळतं, ज्यामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होतं. क्लेशदायक आणि वेळखाऊ प्रक्रिया. चौकशीची प्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची, वेळखाऊ आणि मानसिक स्वास्थ्य बिघडवणारी असते. यामुळे कर्मचाऱ्याचं मूळ कामावरून लक्ष विचलित होतं. गोपनीयतेमुळे वाढणारा संभ्रम. प्राथमिक चौकशी गोपनीय असल्याने आपल्याविरुद्ध नेमकी तक्रार काय आहे याचा अंदाज येत नाही. ही अनिश्चितता भीतीमध्ये प्रचंड वाढ करते. बाजू मांडण्याची संधी न मिळणे. अनेकदा प्राथमिक चौकशीच्या टप्प्यावर कर्मचाऱ्याला आपली बाजू मांडण्याची संधीच दिली जात नाही, जे नैसर्गिक न्यायाच्या, नॅचरल जस्टिस तत्वाचं उल्लंघन आहे. 3. उपाययोजना. प्रक्रियात्मक सुधारणा आणि चौकशीबाबत जनजागृती. या समस्येवर मात करण्यासाठी दोन मुख्य दृष्टिकोन आवश्यक आहेत. एक म्हणजे चौकशी प्रक्रियेत सुधारणा करणं आणि दुसरा म्हणजे कर्मचाऱ्यांमध्ये त्याबद्दल जागरूकता निर्माण करणं. अ. अपेक्षित प्रक्रियात्मक सुधारणा. विभागीय चौकशी कालबद्ध, टाइमबाउंड असावी. नियमांनुसार ती 6 महिन्यांत पूर्ण होणं अपेक्षित असलं तरी व्यवहारात तसं होत नाही. म्हणून जर चौकशी एक वर्षाच्या आत पूर्ण झाली नाही, तर खालील सुधारणा तातडीने लागू कराव्यात. पदोन्नतीसाठी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यास विभागीय चौकशीच्या निकालाच्या अधीन राहून पदोन्नती देण्यात यावी. यामुळे त्यांचं करिअरमधील नुकसान टळेल आणि ते कामासाठी अधिक प्रेरित होतील. सेवानिवृत्ती लाभांसाठी सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यास विभागीय चौकशीच्या निकालाच्या अधीन राहून नियमित निवृत्तीवेतन, पेन्शन आणि इतर सर्व लाभ देण्यात यावेत. संभाव्य वसुलीची रक्कम वगळून किमान 90% सेवा उपदान, ग्रॅट्युइटी त्वरित अदा करण्यास हरकत नसावी. ब. चौकशीबाबत जनजागृती आणि प्रशासकीय दृष्टिकोन. प्रक्रियेबद्दल स्पष्टता. चौकशीची प्रक्रिया, तिचे टप्पे, कर्मचाऱ्यांचे अधिकार आणि नैसर्गिक न्यायाची तत्त्वे याबद्दल सर्वांना सविस्तर आणि सोप्या भाषेत माहिती द्यावी. सकारात्मक आणि निपक्षपाती दृष्टिकोन. कर्मचाऱ्यांसाठी चौकशी म्हणजे शिक्षा नव्हे, तर सत्य शोधण्याची प्रक्रिया आहे, हा विश्वास निर्माण करा. यामुळे अनावश्यक भीती कमी होईल. प्रशासनासाठी प्रशासनाने आणि शिस्तभंगविषयक प्राधिकाऱ्यांनी चौकशीचा वापर आकसापोटी किंवा त्रास देण्याच्या हेतूने करू नये. विनाकारण कुणावर अन्याय होणार नाही या भावनेनेच अधिकारांचा वापर व्हावा. कर्मचारी निर्दोष सिद्ध झाल्यावरही त्याची झालेली मानसिक हानी भरून निघत नाही, याचं भान ठेवणं आवश्यक आहे. नियमित प्रशिक्षण. वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांसाठी नियमितपणे कार्यशाळा आणि प्रशिक्षणाचं आयोजन करावं. यामुळे चौकशी प्रक्रियेबद्दलचे गैरसमज दूर होतील आणि कर्मचारी अधिक माहितीपूर्ण होतील.
4. निष्कर्ष.
विभागीय चौकशी प्रक्रियेत कालबद्ध आणि पारदर्शक सुधारणा करणं, तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये चौकशी साक्षरता निर्माण करणं या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या उपायांमुळे कर्मचारी अधिक निर्भीडपणे आणि प्रामाणिकपणे कर्तव्य बजावू शकतील. यामुळे प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता, गतिमानता आणि विश्वासार्हता वाढेल, जे सुशासनाचं मुख्य उद्दिष्ट आहे. या माहितीमुळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमधील विभागीय चौकशीबद्दलची भीती कमी होण्यास मदत होईल.